सावरकर ज्वेलर्सकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सोने चांदीच्या दागिन्यांवर खास सवलती. आजच भेट द्या. सावरकर ज्वेलर्स, मयूर कॉम्प्लेक्स, दत्तवाडी, नागपूर तेवीस. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणसत्तर बारा शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी तेवीस तेरा.
राज्यातील नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकीचा बिगुल वाजताच चिमूर तालुक्यातील राजकारणाला वेग आलाय. चिमूर नगर परिषद व भिसी नगर पंचायत निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि वंचित बहुजन आघाडी या तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतलाय. या युतीची अधिकृत घोषणा आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत करण्यात आली. पूर्वी चिमूर तालुक्यात भाजप विरुद्ध काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना व वंचित आघाडी या समविचारी पक्षांची बैठक होऊन व्रजमूठ बांधून आघाडीचे संकेत दिले गेले होते. मात्र काँग्रेसने शेवटच्या क्षणी माघार घेतल्याने उर्वरित तीन पक्षांनी स्वतंत्रपणे एकत्र येऊन भाजप विरोधात संयुक्त लढत देण्याचा निर्धार व्यक्त केलाय. या युतीनुसार चिमूर नगर परिषद आणि भिसी नगर पंचायत या दोन्ही ठिकाणी समान उमेदवार व समान जागा वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे तालुक्यात आता त्रिशंकू लढत रंगणार असून निवडणुकीचे समीकरण अधिक चुरशीचे बनले आहे. पक्षाच्या सूत्रांनी सांगितले की उमेदवारांची यादी निश्चित करण्यात आली असून ऐन वेळेस राजकीय बॉम्ब फुटणार आहे. पत्रकार परिषदेला प्रकाश पोतराजे, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शप, श्रीहरी सातपुते विधानसभा प्रमुख शिवसेना उबाठा, शालिक थुल शहर अध्यक्ष वंचित आघाडी, शाहिद शेख अल्पसंख्याक अध्यक्ष, सुधाकर निवटे तालुका प्रमुख शिवसेना, अमय नाईक युवक अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, तसेच नारायण कांबळे, बाबाराव निखाडे, देवीदास गिरडे, राजू घोनमोडे, कुणाल पोतराजे सहित आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज इथे आम्ही जे नगर परिषद चिमूरच्या संबंधात ज्या काही आमची आघाडी झालेली आहे, त्या आघाडीमध्ये बहुजन वंचित पार्टी, उबाठा गट यांचे प्रमुख श्री थुल सर, व बहुजन वंचितचे श्री थुल सर, कांबळी सर, घोरमारे सर, तसेच उबाठाचे सुधाकर भाऊ, सातपुते साहेब आणि अल्पसंख्याक तालुका रा राष्ट्रवादी काँग्रेसचे शाहिद शेख, हे सगळे मिळून आज आमची एक बैठक झाली. बैठकीमध्ये असं ठरलं आहे की आम्ही तिन्ही पक्ष सात सात सीटा लढवणार आहोत आणि सातच्या सातमध्ये ज्या काही चांगला कॅन्डिडेट जर भेटेल मग तो उबाठाला मिळो की बहुजन वंचितला मिळो की राष्ट्रवादीला भेटेल, तो एक आमचा नगराध्यक्षाचा चेहरा राहील. पण तिन्ही पक्ष मिळून पक्ष मिळून राहील आणि आम्ही संयुक्त प्रचार करणार आहोत आणि संयुक्तरित्या समोर लोकांच्या समोर जाणार आहोत. त्यामुळे तळागाळातला जो मतदार आहे त्यांना एक विश्वास होईल की एक सेक्युलर, एक निर धर्मनिरपेक्ष आणि एक समाजवादी पक्ष या आपल्या तालुक्यात एक चांगला उमेदवार देतील, एक चांगले नगरसेवक देतील असा विश्वास निर्माण करण्यासाठी म्हणून आज आम्ही तिन्ही पक्षाची संयुक्त अशी मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये आम्ही आमचे उमेदवार ठरवलेले आहेत.
चिमूर नगर परिषदची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये यावेळेस महाविकास आघाडी राहणार नाही, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, आम्ही या तिन्ही पक्षा मिळून या ठिकाणी एकत्र येऊन युती केली आणि येणारी चिमूरची नगर परिषद निवडणूक ही आम्ही तीनही पक्षात मिळून या ठिकाणी लढणार आहोत.
नगर परिषद दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणूक यामध्ये वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना सन्माननीय उद्धव ठाकरे सर या तिन्ही पक्षामिळून एकत्रित आम्ही निवडणूक लढवत आहोत. त्यामध्ये जागा वाटप ह्या समसमान आम्ही एक सामाजिक एक समतेचा संदेश जावा म्हणून समान वाटा असावा प्रत्येक पक्षाला, त्यामुळे समान जागा आम्ही आपसात वाटून घेतलेल्या आहे. नगराध्यक्ष एक सक्षम उमेदवार काँग्रेस आणि बीजेपीच्या तोडीचा उमेदवार आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये देणार आहोत. प्रत्येक पक्ष, तिन्ही पक्ष सर्व विभागामध्ये प्रचाराला जातील अशी आम्ही एक बैठकीत एक व्यूहरचना केली आहे की एकामेकाला सहाय्य करू आणि आपले सर्वात जास्त उमेदवार कसे निवडून येतील त्याचा प्रयत्न आम्ही संयुक्तरित्या करणार आहोत. आणि येणारी निवडणूक ही आमची एक प्रतिष्ठेची निवडणूक आहे, जेणेकरून काँग्रेसनं आम्हाला गृहीत धरलं आहे की हे जाणार तर जाणार कुठे, आमच्या मागे येणारच, हा त्याचा जो भ्रम आहे या भ्रमाचा आम्ही निषेध करतो आणि काँग्रेसला वगळून स्थानिक स्वराज्य संस्थाच्या या निवडणुकीमध्ये संयुक्तरित्या आम्ही आपापले उमेदवार निवडून आणू आणि एकमेकासोबत सहकार्य करून एकत्र राहू, हीच आजच्या या बैठकीची एक अपेक्षा आहे आणि संदेश आहे.
प्रतिनिधी प्रमोद राऊत, चिमूर.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कोट पैंट तीन हजार पचास से लेकर बीस हजार तक, कुर्ता पैजामा पाँच सौ से लेकर दो हजार तक।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न।